नमस्कार मित्रांनो, सरत्या वर्षाला निरोप देत असताना आम्ही शिवऊर्जा प्रतिष्ठान दरवर्षी कळसुबाई शिखरावर येत असतो. उद्या कळसुबाई शिखराची चढाई सुरू होईलच. त्यापूर्वी अकोले परिसरामध्ये कुठेतरी फिरावं म्हणून आजच्या दिवशी आम्ही फोफसंडी या गावामध्ये आलेलो आहोत. सह्याद्रीच्या एका टोकाला असलेलं अतिशय दुर्गम भागात डोंगराच्या अगदी कुशीमध्ये, अगदी कांगारूच्या कुशीत जसं बाळ असावं तसं हे डोंगराच्या सह्याद्रीच्या कुशीमधलं हे फोफसंडी नावाचं गाव. <clears throat> या गावामध्ये आजही लोक गुहेमध्ये राहतात. डोंगर उतारावरची अशी थोडी थोडी शेती करतात. एक एकरपेक्षा जास्त मालकीचं क्षेत्र कोणाजवळही नाही. फार जुन्या काळामध्ये पॉप नावाचा एक व्यक्ती, इंग्रज अधिकारी, सातत्याने ह्या गावामध्ये भेट द्यायला यायचा दर शनी रविवारी, आणि तो पॉपचा संडे म्हणून ओळखत असताना हळूहळू या गावाचं नावसुद्धा फोफसंडी पडून गेलं. <clears throat> डोंगराच्या पोटामध्ये अशी एक मोठी गुहा आहे आणि या गुहेमध्ये आजही काही पारंपरिक आदिवासी शेतकरी कुटुंब या ठिकाणी राहतात. डोंगराच्याच भिंती, डोंगराचेच दरवाजे, डोंगराचा सगळा आसरा, <clears throat> पाण्याची टाकी, थोडंसं सोलारची लाईट यानं किंचितशी आधुनिकता या ठिकाणी आलेली आहे. पण ही आधुनिकता आणि जगामध्ये आपण पाहत असलेली आधुनिकता, त्या आधुनिकतेचा आणि ह्या आधुनिकतेचा कसल्याही प्रकारचा संबंध नाही. या ठिकाणी आपण पाहत आहोत की ही जी काही निसर्गदत्त गुहा आहे, ह्या गुहेच्या पोटालाच मानवनिर्मित लाकूड फाट्याचा एक आधार देऊन एक <clears throat> छोटासा आसरा या ठिकाणी तयार केलेला आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा बाराही महिने हे कुटुंब असंच या ठिकाणी राहतं. ह्या मावशीनं आमच्यासाठी खास चहा बनवलेला आहे. हे माझे मित्र, हे स्थानिकचेच आहेत इथलेच, नारायण मुठे यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं याची माहिती दिलेली आहे फोफसंडी या गावची, आणि कोतुळ या गावापासूनच ते आमच्यासोबत आम्ही त्यांना आणलेलं होतं. हे माझे दुर्ग भटकंतीतले नेहमीचे पार्टनर कल्याण घोलप सर, यावर्षी आमचे माझे गावबंधू आनेराव सर पहिल्यांदाच कळसुबाईला आलेले आहेत. हे माझे शेजारी लक्ष्मीकांत शिरूडकर हे सुद्धा आलेले आहेत. <clears throat> मित्रांनो, जंगल म्हटलं की सगळं काही गावरान, शुद्ध आणि नैसर्गिक वाण. ही सुंदर अशी वासरं पहा, गुहेच्या पोटामध्येच यांचं घर आहे. या सर्वांची आई शेतामध्ये चरायला गेलेले आहेत.
आणि हे लहान लहान आहेत, अजून ह्यांना जंगल चरायचा अनुभव नाही. तर हे मस्तपैकी इथंच आपल्या घरधनीनं आणलेला चारा वगैरे खातात. <clears throat> शनिवार रविवार बऱ्यापैकी पर्यटकांची गर्दी असते. आज आम्ही थोडंसं म्हणजे आडवारीच आलेलो आहोत, त्यामुळं त्यांनासुद्धा वाटत असेल की कोण बरं ही माणसं आली असतील. परंतु यांनासुद्धा आता म्हणजे पर्यटनाच्या निमित्तानं थोडा थोडा माणसांचा वारा लागलेला आहे. असं हे फोफसंडी निसर्गाच्या कुशीमध्ये असलेलं अतिशय एक एक दुर्गम गाव. आणि येताना इतका वळणावळणाचा रस्ता आहे की म्हणजे विचारता सोय नाही. ड्रायव्हरला म्हणजे ते वेडीवाकडी वळणं सोडता म्हणजे बाजूला इतकी निसर्गाची लयलूट आहे, पण ड्रायव्हर मात्र कधीच ही लयलूट पाहूच शकत नाही. कारण नजर हटी दुर्घटना घटी. हे जे तिकडं आपल्या म्हणजे बीड नाशिक पुणे रोडला जे आपण वाचलेलं होतं का, इथं काय तसं कुठं बोर्ड नाही आहे, पण हे डोक्यामध्ये फिट बसून चालावं लागतं की अगदी सातत्याने आपल्याला त्या रस्त्याचं भान ठेवावं लागतं. अतिशय दुर्गम असा रस्ता आहे. हे जे आपण घर दिसते ना, हे जे म्हणजे गुहेचाच एक भाग आहे, गुहेचा शिळा. आता हे जे काळं दिसते ना, हे फक्त इथं घरामध्ये स्वयंपाक करत असल्यामुळं त्याचं जे काही काळं धुरवंडा निघतो ना, त्याच्यामुळं हे थोडंसं काळवंडलेलं आहे. आणि या मावशीने आम्हाला खूप छान चहा करून पाजलेला आहे. हे आपल्या घरासारखंच छोटं छोटं म्हणजे सामान वगैरे दिसतं, पण हे टोटली डोंगराच्या पोटामध्ये आहे.
मला काय करतात मग काम? होय, शेतीत का?
मी बा मस्त कोंबड्या छानपैकी पाणी पित आहेत. निसर्गाच्या कुशीमध्ये मस्त गावरान कोंबड्या, त्यांची तब्येत पण छान दिसते. हां.